दिल्लीत झालेल्या राष्ट्रीय वेटलिफ्टिंग स्पर्धेत कुमारी समृद्धी ढोणे हिने गोल्ड मेडल मिळवल्याबद्दल तिचा साताऱ्यात जंगी स्वागत. सातारकरांनी केलेला बहुमान कधीच विसरणार नाही. आता सातारचं नाव ऑलिम्पिकमध्ये झळकवणार, समृद्धी ढोणेने व्यक्त केलं मत. नुकत्याच दिल्ली येथे झालेल्या राष्ट्रीय वेटलिफ्टिंग स्पर्धेत चौसष्ट किलो वजनामध्ये सातारच्या कुमारी समृद्धी विक्रम ढोणे हिने गोल्ड मेडल मिळवून सातारचं नाव उंचावलंय. त्यानिमित्त तिचा आज साताऱ्यात जंगी स्वागत करण्यात आलंय. यावेळी साताऱ्यातील ढोणे कॉलनी येथून वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली होती. कॉलनीतील महिलांनी ठिकठिकाणी पुष्पवृष्टी करून तिचं स्वागत केलं. मी मिळवलेलं यश माझ्या आईवडिलांच्या अथक परिश्रमातून मिळवलंय, तर सातारकरांनी देखील माझ्यावर मोठा विश्वास ठेवल्यानं मी हे यश मिळवलंय. त्यामुळेच मी आज सातारचे नाव देशभर गाजवू शकले. यापुढील काळात सातारचं नाव ऑलिम्पिकमध्ये झळकवण्याचा माझा मानस असून त्यासाठी मी आता प्रयत्न सुरू केले आहेत, असं मत समृद्धी ढोणेने या सत्कार कार्यक्रमाच्या वेळेला बोलताना व्यक्त केलं.
माझं नाव समृद्धी विक्रम ढोणे. आता दिल्ली येथे शालेय वेटलिफ्टिंग स्पर्धा झाल्या होत्या. तिथे मी भारताचं महाराष्ट्राला रिप्रेझेंट केलेलं. तिथे गोल्ड मेडल, भारतात प- पहिला क्रमांक आणून गोल्ड मेडल घेऊन आले. ह्या मागे माझा आई वडिलांचा सगळ्यात मोठा हात आणि सगळ्या सगळ्या कुटुंबियांचा पण खूप अ, हात आहे. आणि असंच पुढे पण मी आणि माझे कोच पण ह्या मागे त्यांचा पण खूप मोठा हात आहे. आणि इथून पुढे मी इंटरनॅशनल ऑलिम्पिक पर्यंत पण माझे स्वप्न आहेत जायचे आणि मी कुटुंबाचं आणि साताराचं पण नाव तिथपर्यंत नेणार आहे.
आज समृद्धी विक्रम ढोणे, माझी पुतणी, ही साताऱ्यात तिचं आगमन झाले. तिनं अ, भारतातर्फे अ, अ, भारतातर्फे जे गोल्ड मेडल मिळवलेलं आहे वेट लिफ्टिंग मध्ये, त्यासाठी मी सर्व अ, सातारवासियांतर्फे तिचं पहिलं आ- अभि अभिनंदन करतो आणि अशीच तिनं सातारचा नाव लौकिक वाढवा.